nagpurच्या नरेंद्रनगर परिसरात महिला योगाभ्यासी मंडळाच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्तानं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यात जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळाचे अध्यक्ष रामभाऊ खांडवे यांची विशेष उपस्थिती होती. नरेंद्रनगर येथील महिला योगाभ्यासी मंडळाचा पहिला वर्धापन दिन आणि उद्घाटन जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळाचे अध्यक्ष रामभाऊ खांडवे यांच्या हस्ते करण्यात आलं. सध्याच्या धावपळीच्या काळात महिलांना देखील योगाची नितांत आवश्यकता आहे. जेव्हा महिला योग करतात तेव्हा संपूर्ण कुटुंबासाठी आदर्श ठरते. असं कुटुंब समाजासाठीही आदर्श ठरतं. योगासनांमुळे शरीर सुदृढ तर होतंच, शिवाय मनाचे विकार दूर होतात, असा संदेश रामभाऊ खांडवे यांनी दिला.
पुरुषांनी योग केला तर तो एकटा व्यक्ती चांगला होऊ शकतो, परंतु जेव्हा महिला योग करतात तेव्हा ते संपूर्ण कुटुंब आणि आदर्श असं कुटुंब होऊ लागतं. त्यामध्ये मनाची स्थिती, शरीराची स्थिती, बुद्धीची स्थिती ही सम्यक म्हणजे योग्य अशा पद्धतीची होते. त्यामुळे कुटुंब एक जीव एक जिन्सी होऊ लागतात आणि अशी एक जिन्सी एकजीव कुटुंब निर्माण झाले तर समाज हा एक जिन्सी एक पद्धतीने आणि बळकट समाज निर्माण होईल.